सध्या मालिकांसाठी TRP हा अत्यंत महत्त्वाचा भाग झाला आहे. मालिकेला चांगला TRP असेल तर ही मालिका कित्येक वर्ष चालते, पण मालिकेला कमी TRP मिळाला तर ही मालिका अचानक बंद करण्याचा निर्णय वाहिनीकडनं घेतला जातो. गेल्या काही महिन्यापासून अशा बऱ्याचशा मालिका ऑफ एअर झाल्या आहेत. याचं कारण म्हणजे कमी TRP. दर आठवड्याला मालिकांचे TRP report समोर येतात. यामध्ये दोन प्रकारचे TRP report असतात, एक ऑनलाईन TRP आणि दुसरा टेलिव्हिजन TRP. अशातच 2 मार्च ते 8 मार्च या कालावधीमधील टेलिव्हिजन TRP आला आहे. यामध्ये पुन्हा एकदा ठरलं तर मग या मालिकेने बाजी मारलेली दिसते. तर बघूया तुमच्या आवडत्या मालिका या ऑनलाईन TRP यादीमध्ये कितव्या क्रमांकावर आहेत. तर 2 मार्च ते 8 मार्च 2024 या कालावधीमधील टेलिव्हिजन TRPमध्ये 20व्या क्रमांकावर आहे झी मराठीची सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका. तर या यादीमध्ये 19व्या क्रमांकावर आहे झी मराठीवरची शिवा ही मालिका. तर 18व्या क्रमांकावर आहे झी मराठीचीच नव्यानं दाखल झालेली पारू ही मालिका. तर 17व्या क्रमांकावर आहे झी मराठीची तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. या यादीमध्ये 16व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील लग्नाची बेडी ही मालिका. तर 15व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील शुभविवाह ही मालिका. तर 14व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील आता होऊ दे धिंगाणा सीझन 2 हा सिद्धार्थ जाधवचा रियालिटी शो. तर या रिपोर्टनुसार 13व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो ही मालिका. तर 12व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरची मुरंबा ही मालिका. या यादीमध्ये 11व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची अबोली ही मालिका. तर 10व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची कुण्या राजाची गतुराणी या मालिकेचा महा एपिसोड. तर या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर आहे मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर 8व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरची मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा महा एपिसोड. तर या लिस्टमध्ये 7व्या क्रमांकावर आहे कुण्या राजाची गतुराणी ही स्टार प्रवाहावरची मालिका. तर 6व्या क्रमांकावर आली आहे आई कुठे काय करते ही स्टार प्रवाहावरची मालिका. तर या यादीमध्ये 5व्या क्रमांकावर आहे सुख म्हणजे नक्की काय असतं ही स्टार प्रवाहावरची मालिका. तर 4थ्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरीलच तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. तर या यादीमध्ये 3ऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. तर पुन्हा एकदा दुसऱ्या क्रमांकावर आली प्रेमाची गोष्ट ही मालिका. तर पहिल्या क्रमांकावर आहे सायली आणि अर्जुनची मालिका ठरलं तर मग. तर पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या प्रेमाची गोष्ट आणि ठरलं तर मग या मालिकेमध्ये फक्त एकाच पॉईंटचं अंतर आहे. तर या Top 20 मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.